मुंबईत मराठी माणसांना घर खरेदीत आरक्षण मिळण्याची आता शक्यता आहे. नवीन इमारतींमध्ये घरांची विक्री सुरू झाल्यानंतर एका वर्षापर्यंत मराठी माणसासाठी घरांचे 40% आरक्षण ठेवण्यात यावं, अशी मागणी ठाकरे सेनेचे आमदार मिलिंद नार्वेकरांनी केली आहे. चर्चा करून योग्य निर्णय घेऊ असं आश्वासन यावरती शंभूराज देसाईंनी दिलंय. शिवाय राज्यात कुठेही मराठी माणसांना घर नाकारल्यावरती कारवाई होणार अशी घोषणाही त्यांनी केली आहे.
तेव्हा जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब आणि दीपक केसरकर साहेब जे होते त्यांना ह्या संस्थेने पार्ले पंचम सोसायटीच्या लोकांनी 22 जून 2024 रोजी मुंबई महापालिकेमध्ये केसरकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आत्ता त्याची कॉपी माझ्याकडे नाही, पण त्याची बातमी बितमी व्हिडिओ आहे. तुमचा प्रश्न आहे 50% घरं राखीव ठेवा म्हणून, तर त्याच्यावर तुम्ही काय म्हटलं ते निवेदनच आलं नाही, त्यामुळे पुढचा प्रश्न येत नाही. तर निवेदन आलेलं आहे, ते 28 मी तुमच्यासमोर सादर करतो, माणसंच सादर करतो.
मराठी माणसाला मुंबईमध्ये, मुंबई उपनगरामध्ये एवढंच नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुणालाही घरं नाकारण्याचा अधिकार महाराष्ट्रामध्ये नाही. महायुतीचं सरकार अशा पद्धतीनं जर कुठला बिल्डर अमुक एक व्यक्ती ही मराठी आहे म्हणून त्याला जर घर नाकारत असेल आणि तशी जर तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली तर अशा बिल्डरवर महायुतीचं सरकार कठोर कारवाई करेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.